तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. ओ ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मानाचा मुजरा. अनंत युगाच्या नारायणा रे, सांग कुठे भेटू हरी जय जय राम. पुजारी बुवा, आठ रागात प्रार्थना मांडलेली आहे. ओम नमो जी गणनायका. थोडासा आवाज.
सर्व सिद्धी फलदायका. अज्ञान भ्रांती छेदिका. बोध रूपा. माझी अंतरी भरावे. सर्व काळ वास्तव्य करावे. मज वांग शून्यासी वदवावे. कृपा कटाक्षे करोनिया. कृपा कटाक्षे करोनिया. कृपा कटाक्षे. कृपा कटाक्षे करोनिया. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. हरिमना पुंडलिक वरदा.
पंढरीनाथ देव पडेकर सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण विघ्नहर्ता श्री गणपती गजानन स्वयंभू रामेश्वर श्री स्वामी समर्थ जगद्गुरु तुकाराम श्री गवळदेव गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मानाचा मुजरा. ग्रामदेवताई जुगाई विठला देवी जांभाई महालक्ष्मी पावणाई योगेश्वरी भराडी आई भैराई हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार भजन सम्राट गुरुवर्य श्रीमान ज्ञानदेव सुतार भजन रत्न प्रकाश पारकर सुप्रसिद्ध भजनकार भजन सम्राट कोकण कलाभूषण कैलासवासी महान चंद्रकांत कदम. हॅलो. हार्मोनियमचा आवाज मॉनिटरला द्या. हॅलो.
सुंदर साऊंड, एकदा जोरदार टाळ्या साऊंडवाल्यांसाठी झाल्या पाहिजे. तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. ब्रह्म तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिरा दाटून येता तूच किरण आशा, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सुस्वागतम, धन्यवाद. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून आज या निसर्गरम्य अशा भांडूप नगरीमध्ये कोकण महोत्सव भांडूप पश्चिम या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत आहे. आणि त्यानिमित्त या ठिकाणी त्यातीलच एक कार्यक्रम म्हणजे आजचा हा डबलबारी भजनाचा जंगी सामना. त्यासाठी या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना आमंत्रित केल्याबद्दल मी माझ्या पडेलकर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने धुरत कुटुंबियांचे लाख लाख आभार व्यक्त करतोय. प्रथमतः या ठिकाणी मी माझी ओळख करून देतो. मी स्वतः बुवा अखिलेश अनंत फाळके, मुक्काम हलवली आणि तालुका देवगड. तसेच या ठिकाणी मला पखवाज साथ करताय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत पखवादक सन्माननीय रोहित मोंडे. तसेच या ठिकाणी मला टाका तबला साथ करतायत सिंधुदुर्गातील नामवंत ढोलकीपटू सन्माननीय भाई पेडणेकर, यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच मला आज खास करून कोरस साथ करतायत माझ्या गावचं रत्न भजन सम्राट बुवा प्रमोदजी हरियाण बुवांना ज्यांनी कित्येक वर्ष पखवाज साथ केली अशी आमची गुरुमाऊली सन्माननीय दीपक बुवा समजीत सर यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, त्यांना धन्यवाद देतोय. तसेच माझी सर्व कोरस मंडळी त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच आजच्या रात्रीपुरते माझे प्रतिस्पर्धी बुवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत भजनी बुवा आणि माझ्या देवगड तालुक्यातील एक रत्न सन्माननीय संदीपजी पुजारे बुवा त्यांना देखील धन्यवाद देतोय. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना पखवाज साथ करतायत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत पखवादक आणि आमच्या देवगड तालुक्याची शान सन्माननीय अक्षय घाडी त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच त्यांना डगा तबला साथ करताय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत ढोलकीपट्टू सन्माननीय आमचे जिवलग मित्र ऋषी मेस्त्री त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच बुवांची सर्व कोरस मंडळी त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या कार्यक्रमाचे संयोजक सन्माननीय सुजयजी धुरत साहेब, संयोजिका सन्माननीय सुप्रिया धुरत मॅडम त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच राजदत्त धुरत साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच उत्सव परिवार गणेश मित्र मंडळ समर्थ प्रतिष्ठान यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांनी मला फोनद्वारे संपर्क साधला ते सन्माननीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय संतोषजी राणे साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच सन्माननीय शैलेशजी राणे बुवा आणि संदीप गावडे यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच कैलासवासी बुवा काशीराम परब, कैलासवासी बुवा दीपकजी चव्हाण, मंगेश शंभेरकर बुवा, तसेच विवेक पाटणकर यांच्या हुतात्म्यास मानवंदना करतोय. तसेच या भांडुप नगरीतील भजनी बुवा सन्माननीय भजन सम्राट बुवा आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुशील गोठणकर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. तसेच आमचे मित्र बुवा सुयश कारणे, तसेच बुवा राकेश मिशाळ, बुवा दयाळ बिडिये, बुवा दिनेश झोरे, तसेच आमचे गुरुबंधू सन्माननीय संकेत मेस्त्री बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच आमचे मित्र किरण दळवी, महेश रावळ, आदेश आणि जीवन तावडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच पखवाजवादक सन्माननीय किरण कुमार चव्हाण यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच सन्माननीय संतोष साबळे साहेब आणि अजित वेळजी बुवा यांना देखील धन्यवाद देतोय, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. तसेच युट्यूब चॅनल सन्माननीय आमचे मार्गदर्शक आणि आमच्या देवगड तालुक्यातील सन्माननीय प्रशांत जेटे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच सन्माननीय संतोष शेलटकर साहेब या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांना धन्यवाद देतोय, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. तसेच मगाशी सुंदर सूत्रसंचालन ज्यांनी केलं ते सन्माननीय किशोरजी गावडे त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच सुंदर साऊंड सर्व्हिस ज्यांचं आम्हाला लाभलंय सतीश गावडे यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच आमचे मामा उल्हास परब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच आमचे नंदू बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, त्यांना धन्यवाद देतोय. तसेच या भजन रसिक सभेमध्ये उपस्थित असणारे अन्य भजनी बुवा, दशावतारी कलाकार, पखवाज वादक, घागडी नृत्य जर कोण उपस्थित असतील तर त्यांना धन्यवाद देतोय. माझ्या धालावली गावची ग्रामदेवता आई जुगाई देवीला वंदन करून विद्येची देवता शारदा देवीला वंदन करून साऱ्या जगतातले आराध्य दैवत श्री गणपती गजाननाला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती महाराजांना मानाचा मुजरा करून आमची गुरुमाऊली कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत बुवा कदम यांच्या पवित्र आणि पूज्य स्मृतीस विनम्र अभिवादन करून येथे जमलेल्या माझ्या तमाम मायबाप श्रोत्यांचे मी नतमस्तक होऊन आजच्या या आमने सामने बारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाला बुवा आधीच उशीर झालाय, त्यामुळे रूपाचा ध्यानाचा अभंग आणि नोटेशन एकत्र करण्याचा आयोजकांनी बुवा आपल्याला सल्ला दिलाय. या ठिकाणी नोटेशन सादर करतोय.
जीवा तळमळे तुझ्याच साठी, जीवा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे सांग कुठे भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे सांग कुठे भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे सांग कुठे भेटशी. बॉडी तीन ताल या ठिकाणी नोटेशन सादर केलं. या ठिकाणी मग एक छोटं तोडकं मोडकं नोटेशन सादर करतोय. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम हरी जय जय राम. हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम. पुढे आवाज. राम कृष्ण हरी हरी जय जय राम. हरी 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 सावळा राम कृष्ण हरी हरी सावळा सावळा. आता बरोबर आहे. आ आ आ.
हरी गोवर्धन गिरिधारी, पांडवांचा सहायकारी मुरारी, हरी गोवर्धन गिरिधारी. पांडवांचा हरी जय जय राम. हरी जय जय राम, जय जय राम. हरी जय जय राम.
धन्यवाद.